गावदेवी गोविंदा पथक गोंधळ पाड्याचा किंग मेकर. गावदेवी गोविंदा पथक गोंधळ पाड्याचा किंग मेकर. गावदेवी गोविंदा पथक गोंधळ पाड्याचा किंग मेकर. गावदेवी गोविंदा पथक गोंधळ पाड्याचा किंग मेकर.
गावदेवीचा एक प्रतिनिधी राकेश, एक प्रतिनिधी त्यांचा पाठवा.
एक एक प्रतिनिधी पाठवा ना तुमचा. गोंधळपाडा तुमचा एक प्रतिनिधी पाठवा. तुमचा कुठे गेले कोच? कुठे आहेत कोच? तुमचे जे प्रशिक्षक आहेत, अरे दादा तुमचा एक खेळाडू ना, दादा तुमचा एक तिथे पाठवा ना. जर दिलाय का? टॉपर कुठे? टॉपर, टॉपर कोण? टॉपर दोन मिनिटं दिली जातात तुम्हाला तयारी करण्यासाठी, शिडी लावण्यासाठी. चला करा, तुम्हाला दोन मिनिटं दिली जातात आहे.
या ठिकाणी आपण लगेचच एक कुलकर्णी सर, आम्ही इथे व्यासपीठावर एक लगेच छोटासा सन्मान सोहळा घेतोय. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सत्यजित पेरेकर अर्थात चेअरमन अलिबाग मच्छीमार सोसायटी यांचा सन्मान करण्यासाठी मी ओमकार सरतांडेल आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते आदरणीय सत्यजित पेरेकर यांना सन्मानित करायचं आहे. प्लीज आदरणीय सत्यजित पेरेकर यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय ओमकार सरतांडेल यांच्या शुभ हस्ते. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शिवदास भगत यांचा देखील सन्मान होतोय आणि हा सन्मान करण्यासाठी मी सिद्धांत तांडेल आपणास विनंती करणार आहे. आदरणीय शिवदास भगत यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी सिद्धांत तांडेल आपणास विनंती करणार आहे. अनेक सन्मान देखील या ठिकाणी शिल्लक आहेत, थोडंसं वेळेचं दृष्टिकोन पाहता, परंतु आपलं शाब्दिक सन्मानाने आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलंच आहे. शिवदास भगत यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा. प्लीज सिद्धांत तांडेल आपल्या शुभ हस्ते.
चला तुम्हाला दोन मिनिटं दिली जात आहेत, कोणी स्कॉट मारू नये.
शिवदास भगत, सिद्धांत तांडेल यांच्या शुभ हस्ते हा सन्मान मात्र केला जातोय.
चला सुरुवात करायची आहे. गौ ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय.
चला सुरुवात करा, तुमचे मिनिटं संपलेले आहेत, आपण सुरुवात करायची आहे.
तदनंतर प्रल्हाद
चला
तदनंतर प्रल्हाद पाटील अलिबाग कोळीवाडा गाव पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी तुषार भगत आपणास विनंती करणार आहे.
रेडी काय कोच? रेडी झालेत का? करू का सुरुवात? ओके का?
प्रल्हाद पाटील
चला वन टू थ्री.
प्रल्हाद पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो तुषार भगत यांच्या शुभ हस्ते, अर्थात अलिबाग कोळीवाडा गाव पाटील. धन्यवाद सर.
तसेच मेटपाडा पवेळे आपण यायचं आहे, आपला सन्मान आपण घेऊन जायचा आहे.
सपोर्टर सपोर्टर
याच्यानंतर जय हनुमान गोविंदा पथक भोनंग आपण तयार राहायचं आहे. जय हनुमान गोविंदा पथक भोनंग आपण तयार राहायचं आहे. इथे मात्र आपण पाहतोय
अरे पुढे जा, करा.
गोंधळपाडा एक दोन तीन चार पाच सहा, कमान, जबरदस्त. या ठिकाणी सहाची सलामी आपण अर्थात गावदेवी गो गोविंदा पथक गोंधळपाडाच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी यशस्वीरित्या झालेली आपण पाहिली. खूप खूप सुंदर, अतिशय सुंदर. पुढील गोविंदा पथक आहे जय हनुमान गोविंदा पथक भोनंग.
मनात कृष्णाचा आहे ध्यान, जसा नाद यो गोकुलान, आमचा गोविंदा आनंदान अग भिजला गोपाळ.
पुढील गोविंदा पथक जय हनुमान गोविंदा पथक भोनंग.
मनात कृष्णाचा आहे ध्यान, जसा नाद यो गोकुलान, आमचा गोविंदा आनंदान अग भिजला गोपाल्यान, भिजला गोपाल्यान,
भोनंग गोविंदा डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद. चला पुढील गोविंदा पथक आपण मैदानावर हजर व्हायचं आहे. जय हनुमान गोविंदा पथक भोनंग आपण लगेचच क्षणाचाही विलंब न करता आपण लगेचच मैदानावर यायचं आहे.